नमस्कार मंडळी, मराठी टेलिव्हिजन विश्वातील सध्याचं आघाडीची असलेली वाहिनी म्हणजे स्टार प्रवाह. पण सध्या एक नंबरवर असूनही स्टार प्रवाहाचा टीआरपी घसरला आहे. त्यातच आता टीआरपीच्या रेसमध्ये कायम राहण्यासाठी स्टार प्रवाहाने नवीन खेळी खेळली आहे. चार मालिकांचा महासंगम स्टार प्रवाहावर पाहायला मिळणार आहे. सोशल मीडियावर प्रोमो शेअर करण्यात आला आहे. थोडं तुझं थोडं माझं, ठरलं तर मग, gharogharimatichyachuli आणि लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा महासंगम पाहायला मिळणार आहे. नातं तुटलेल्या जोड्यांना सायली अर्जुन आणि जानकी ऋषिकेश एकत्र आणणार आहे. सोशल मीडियावर हा प्रोमो चर्चेत आला. प्रोमोमध्ये पाहायला मिळते की जानकी, सायली अर्जुन आणि ऋषिकेश मिळून कला आदित्य आणि मानसी तेजस यांना एकत्र आणायचं ठरवतात. त्यासाठी देवीच्या दर्शनाला निघालेल्या बसमध्ये जानकी सगळ्याबरोबर सामील होते. ती आधीच बस पूर्ण भरते, त्यामुळे कला आदित्य आणि तेजस मानसीला गाडीच्या टपावर बसून प्रवास करावा लागतो. जानकी काही करून त्यांना एकत्र आणायचं ठरवते. प्रोमो पाहून प्रेक्षक म्हणाले आहे की जानकी आणि सायलीला स्वतःचे प्रॉब्लेम निस्तारता येत नाही आणि निघाल्या दुसऱ्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला. काय चाललंय, महासंगमचा फीवर आलाय सध्या, आता मजा येणार, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केला आहे. हा विशेष भाग प्रेक्षकांना 18 मेला दुपारी 1 वाजता पाहता येणार आहे.